मंचावरती आगमन होत आहे. मनापासून बाबू भाऊंचं सरचं स्वागत. मला माहित नाही आदरणीय सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय. मला माहित नाही सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय. पण या जनतेच्या वेदनांचा अभ्यास जर कोणी केला असेल तर ते नाव म्हणजे आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि ते या बाबूंचं आगमन या ठिकाणी होते. भावना दाटून आल्यात. या भावना, या आपुलकीच्या या भावना, आयुष्यभर जोडलेलं एकमेकांचं नातं आणि दिलेला शब्द पाळणारा नेता कोण असेल ते नाव म्हणजे आदरणीय बाबूभाऊ पाटे. हे डोळ्यातले अश्रू आपल्याला सांगतात उद्याच्या विजयाची नांदी. हे डोळ्यातले अश्रू सांगतात, अरे मित्रा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा तुझ्यासाठी आज पण, उद्या पण आणि भविष्यात पण आणि आयुष्यात सोबत असे बाबूभाऊ पाटे आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि यानंतर मी मंचावर आमंत्रित करतोय सन्माननीय पुणे जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय शरदांना चौधरी. तत्पूर्वी साहेबांचं आगमन वीसच मिनिटात व्यासपीठावरती होणार आहे. मुख्य व्यासपीठ बोलायला बाकी आहे. प्रत्येक वक्त्याला दोन दोन मिनिटं असेल. कृपया वक्त्याला विनंती करतो. आणि यानंतर आदरणीय शरदांना चौधरी.
आई तुळजा भवानी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, आदित्यचे साहेब.